जीवन में असली उड़ान अभी बाकी है, हमारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापी है सिर्फ मुट्ठी भर जमीन, पूरा आसमान बाकी है. नमस्कार विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो, आपल्या सर्वांचं Master Mind Scholarship Academy या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं अंतकरणापासून स्वागत करतो. प्रिय विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो, आपल्या शासकीय शालेय स्पर्धा परीक्षांचे नोटिफिकेशन आता सुरू झाले. त्यापैकी पहिलं नोटिफिकेशन आपल्याला आलं आहे आणि ते आहे पाचवी नवोदय जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी आपल्याला हे नोटिफिकेशन आलेलं आहे. अनेक जिल्ह्यामधून अनेक पालकांचे फोन आल्यानंतर, मेसेज आल्यानंतर की फॉर्म भरण्यासाठी सर काय प्रोसेस आहे आणि बऱ्याच अडचणी येत आहेत. तर या सगळ्या गोष्टीवरती आज एक छोटासा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी आपण बनवत आहोत आणि या व्हिडिओमधून सगळे डाऊट जे आहे फॉर्म भरण्यासंदर्भातले ते सर्व क्लिअर होतील. तर आपण एक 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 गोष्ट जी आहे ती टप्प्याटप्प्याने आपण क्लिअर करून घेऊया. पहा, प्रत्येक जिल्ह्याचे जे शिक्षणाधिकारी आहेत या शिक्षणाधिकारी साहेबांनी जवाहर नवोदय विद्यालयाचं जे काही नोटिफिकेशन आहे ते प्राप्त झाल्यानंतर त्यांनी एक स्वतंत्र नोटिफिकेशन काढलं पहा आणि त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून ही माहिती संपूर्ण जिल्ह्याला जी काय दिलेली आहे. यासाठी मी फक्त एक नमुना म्हणून आपल्या समोर अहिल्यानगर जिल्ह्याचं जे नोटिफिकेशन आलेलं आहे शिक्षणाधिकारी साहेबांकडून प्राप्त झालेलं ते नोटिफिकेशन आपल्या समोर अगदी डिटेल स्वरूपामध्ये मांडत आहे. त्यामध्ये पहा, जवाहर नवोदय विद्यालय जवाहर नवोदय विद्यालय परीक्षा दोन हजार सव्वीस ऑनलाईन प्रवेश अर्ज भरणेबाबत. मग संदर्भ माननीय जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष विद्यालय व्यवस्थापन समिती जवाहर नवोदय विद्यालय. आपल्याला एक गोष्ट सगळ्यांना माहित पाहिजे की नवोदय विद्यालयाचे जे अध्यक्ष असतात व्यवस्थापन समितीचे ते जिल्हाधिकारी किंवा कलेक्टर असतात. मग या पत्रान्वये काय सांगितलं की उपरोक्त संदर्भीय विषयान्वये कळविण्यात येते की शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस जे आता चालू आहे साठी इयत्ता सहावी करिता जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस, कोणती परीक्षा दोन हजार पंचवीस, यासाठी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरणे आहे. ऑनलाईन प्रवेश अर्ज ही गोष्ट आपल्यासाठी महत्वाची आहे. सदर प्रवेश परीक्षा दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. परीक्षा केव्हा होणार आहे? तेरा डिसेंबर. पहा, दरवर्षी ही परीक्षा जी आहे ती जानेवारी महिन्यामध्ये असायची, म्हणजे मागच्या वर्षी जी झाली ती अठरा जानेवारीला झाली, पण या वर्षी मुलांना थोडंसं सावध व्हा, एक महिना जवळजवळ अगोदर ही परीक्षा होतीये आणि तारीख आलेली आहे फायनल तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस.
पहा, ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याची दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस ते शेवटची तारीख डोक्यात ठेवा, विसरू नका, एकोणतीस सात twenty ninth of July two thousand twenty five पर्यंत आहे. तरी सर्व माध्यमाच्या इयत्ता पाचवीचा वर्ग असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील म्हणजेच त्या त्या जिल्ह्यातील धरा, समजा विद्यार्थी सातारा जिल्ह्यातील असेल तर सातारा, रत्नागिरी असेल रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल सिंधुदुर्ग, कोल्हापूर असेल कोल्हापूर, त्या त्या जिल्ह्यातील धरा. प्राथमिक व माध्यमिक शाळांनी आपल्या शाळेतील इयत्ता पाचवीच्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे प्रवेश अर्ज ऑनलाईन प्रक्रियेद्वारे भरणे अपेक्षित आहे आणि ते आपल्या सगळ्यांना करायचे आहे. सदरचे अर्ज हे निशुल्क आहेत, डोक्यात ठेवा की आपल्याला काही एक रुपया सुद्धा फी भरायची नाहीये. मग फॉर्म भरण्यासाठी जी प्रोसेस आहे ती आपण जरा व्यवस्थितपणे समजून घेऊया. काय सांगितलं, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचे अर्ज भरताना घ्यावयाची काळजी. काय काळजी घ्यायला अपेक्षित आहे पहा. पहा, यातल्या काही कंडिशन ऑलरेडी आपल्या कानावर पडलेल्या आहेत, त्या काही वर्षापासून आपण सगळेजण ऐकतोय, पण पुन्हा एकदा फॉर्म भरण्याच्या अगोदर त्या सगळ्या कन्फर्म करून समजून घेऊन मगच आपल्या लेकराचा फॉर्म आपण भरायला पाहिजे. कारण एक चूक सुद्धा आपला प्रवेश आणि आपल्याला या इतक्या मोठ्या संधीपासून दूर ठेवू शकते. आणि म्हणून एक एक गोष्ट समजावून घ्या. पा पहिली गोष्ट सांगितली की विद्यार्थी सलग तिसरी ते पाचवी मध्ये शिकत असावा. म्हणजे काय, इयत्ता तिसरी चौथी पाचवी सलग शिकलेला असावा, मध्ये काही गॅप असेल. मग यामध्ये ग्रामीण आणि शहरी येतं. पहा, ग्रामीण कुणाला म्हणायचं का, इयत्ता तिसरी चौथी पाचवी तीन वर्ग ज्याचे ग्रामीणला झालेत तो ग्रामीण मध्ये येतो, म्हणजे जो रुरल मध्ये येतो, आणि ज्याचं तिसरी चौथी पाचवी किंवा कोणताही एक वर्ग शहरीमध्ये झालं त्याला आपण अर्बन असं कन्सिडर करतो, शहरी असं कन्सिडर करतो. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, विद्यार्थ्याची जी जन्मतारीख असेल ती एक पाच दोन हजार चौदा ते एकतीस सात दोन हजार सोळा हे दोन्ही दिवस धरा, म्हणजे एक पाच दोन हजार चौदा ही धरा आणि एकतीस सात दोन हजार सोळा ही धरा, हे दोन दिवस धरून आणि यांच्यामध्ये असावी जन्मतारीख, विद्यार्थ्याची जन्मतारीख. विद्यार्थी व पालक दोन्ही ज्या जिल्ह्यासाठी तुम्ही फॉर्म भरताय नवोदयला त्या जिल्ह्याचे रहिवासी असावे. तुम्ही ज्या जिल्ह्याचं तुम्ही रहिवासी असाल, ज्या जिल्ह्याचं तुमचं आधार कार्ड आहे त्या जिल्ह्याचा तुम्हाला नवोदयचा फॉर्म भरता येतो आणि तशी खात्री करूनच तुम्ही फॉर्म भरा. विद्यार्थ्याची जी कास्ट आहे, कास्ट जात प्रवारी, मग जनरल, ओबीसी, एस सी किंवा एस टी केंद्र शासनाप्रमाणे राहील. पहा यावर्षी हा नवीन नियम त्यांनी ऍड केलेला आहे की केंद्र शासनाप्रमाणे जातीची जी प्रवारी आहे ती धरली जाणार आहे, ती पकडली जाणार आहे. जर विद्यार्थी दिव्यांग असेल, दिव्यांग असेल पहा, तर जर विद्यार्थी दिव्यांग असेल तर दिव्यांग कुणाला कन्सिडर केलं जाईल पहा. दिव्यांग असल्यास कमीत कमी चाळीस टक्के कमीत कमी चाळीस टक्के व मेडिकल बोर्डाचे प्रमाणपत्र पाहिजे, प्रमाणपत्र मेडिकल बोर्डाचं पाहिजे. शहरी किंवा ग्रामीण भरताना शाळेच्या लोकेशननुसार भरावे. पण मी अगोदर सांगितलेली अट लक्षात ठेवा, तिसरी चौथी पाचवीच्या वर्गाबद्दल मी जी वरती अट सांगितली त्याला ग्रामीण आणि शहरी ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. मग तुम्ही कोणत्या गटामध्ये येता बघा, शहरी येता का ग्रामीण येता? कारण नवोदयला ज्या ऐंशी जागा भरल्या जातात त्यापैकी पंच्याहत्तर टक्के जागा या ग्रामीणच्या भरल्या जातात आणि पंचवीस टक्के जागा या शहरी भरल्या जातात. मग प्रत्येक वर्षाचा विस्तृत असा तपशील भरा, तिसरीचा, चौथीचा आणि पाचवीचा, तिन्ही वर्गांचा विस्तृत तपशील भरा. परीक्षेचे माध्यम व्यवस्थित भरा. जर तुम्ही medium of question paper Marathi निवडलं तर नवोदयला तीन विषय असतात. एक, पहिला मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हणजे मानसिक क्षमता चाचणी, दुसरा काय असतो, दुसरा असतो अंकगणित म्हणजे अरिथमेटिक, तिसरा असतो भाषा विषयाचे उतारे. जर तुम्ही medium of question paper Marathi निवडलं तर हे तीनही विषय तुमचे मराठीत येतील. आणि जर तुम्ही medium of question paper English निवडलं तर तुमचा पहिला जो सब्जेक्ट आहे तो मेंटल ॲबिलिटी टेस्ट, दुसरा अरिथमेटिक आणि तिसरा इंग्लिशचे पॅसेजेस येतील. So my stu dear students, be understood firstly which is your medium of your question paper. Are you getting? Okay, चलो नेक्स्ट. मग आता अर्ज फायनल सबमिट करताना सर्व बाबी बरोबर असल्याची खात्री करा. अर्ज भरल्यानंतर ऑनलाईन जी पावती मिळेल ना, ज्याला ॲक्नॉलेजमेंट आपण म्हणतो, ती पावती सांभाळून ठेवा. वर्ग पाचवी मध्ये शिकणारा कोणताही विद्यार्थी या परीक्षेपासून वंचित राहू नये. आम्ही तर कायम सांगतो, Master Mind Scholarship Academy ची टीम कायम सांगते की पाचवी मध्ये पाचवी स्कॉलरशिप आणि नवोदय या दोन परीक्षा शासनाच्या अत्यंत महत्त्वाच्या परीक्षा आहेत आणि या परीक्षेपासून कुणालाही वंचित ठेवू नका, महत्त्वाच्या परीक्षा आहेत. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख ही एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. शेवटच्या तारखेची वाट पाहू नका. अंतिम वेळी काही अडचणी येऊ शकतात, काही जामची समस्या येऊ शकते आणि म्हणून पालकांनी कृपया एकोणतीस तारखेची वाट पाहू नका, अगोदरच आपला अर्ज जो आहे तो भरून घ्या. त्यानंतर आपल्या शाळेमध्ये पाचवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थी आणि पालकांना जवाहर नवोदय विद्यालय परीक्षेची माहिती ही शाळा देणारच आहे. शाळेने आपल्या विद्यार्थ्यांना माहिती द्यावी, आपल्या पालकांना ग्रुपवर माहिती द्यावी किंवा पालकांना प्रत्यक्ष भेटून जर माहिती देता आली तर तशी माहिती देण्याची या ठिकाणी सांगितलेलं आहे. अर्ज करण्यासाठी कोणतीही परीक्षा फी नाही, पण अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत, अर्ज भरताना तयार ठेवायच्या बाबी कोणत्या आहेत पहा. प्रत्येक विद्यार्थ्याचे एक फोल्डरच असावं. काय की विद्यार्थ्याचा जो फोटो आहे तो लागणार आहे.
फोटो लागणार आहे पहा, कोणत्या फॉर्मॅटमध्ये, या फॉर्मॅटमध्ये. विद्यार्थ्याची सही लागणार आहे पहा, कोणत्या या फॉर्मॅटमध्ये सही लागणार आहे, जेपीजी फॉर्मॅटमध्ये. पालकाची सही लागणार आहे ती सुद्धा किती केबी मध्ये आणि जेपीजी फॉर्मॅटमध्ये, हे पाहून घ्या. त्यानंतर सोशल कॅटेगरी सर्टिफिकेट, जातीच्या प्रमाणपत्राबाबत ह्या वर्षी नवोदयने एक वेगळी गोष्ट सांगितलेली आहे की केंद्र शासनाच्या नमुन्यामध्ये तुमचं प्रमाणपत्र असावं. मग जाण जात प्रमाणपत्र एस सी, एस टी आणि ओबीसी ह्या तिन्हींच्या प्रमाणपत्राबाबत शासनाने एक गोष्ट क्लिअर केली की केंद्र शासनाच्या नमुन्याप्रमाणे पाहिजे. लक्षात येतंय? ठीक आहे. याचा फॉर्मॅट काय, हा तीनशे केबी जेपीजी हे जे फॉर्मॅट आहे हे तुमच्या प्रमाणपत्राचं फॉर्मॅट असलं पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही काळजी घेतली तर तुमचा नवोदयचा फॉर्म, तुमच्या लेकराचा जो नवोदयचा फॉर्म आहे तो व्यवस्थितपणे तुम्ही भरू शकता, सबमिट करू शकता आणि बिनधास्तपणे परीक्षेची तयारी सुरू करू शकता. आता ज्या विद्यार्थ्यांनी आपल्यासोबत मास्टर माइंड सोबत मास्टर माइंड सोबत स्कॉलरशिप आणि नवोदय अशा दोन्ही परीक्षेची तयारी सुरू केलेली आहे. आपण ऑलरेडी पाचवी स्कॉलरशिप आणि पाचवी नवोदय या दोन परीक्षांसाठी आपला कोर्स जो आहे तो चालू आहे. मराठी सेमी माध्यमाची बॅच वेगळी आहे आणि इंग्लिश मीडियमची बॅच वेगळी आहे. मराठी सेमी माध्यमाची वेळ सकाळी साडेसात ते साडेआठ, live plus recorded save lectures, live plus recorded सकाळी साडेसात ते साडेआठ आणि इंग्लिश मीडियमसाठी सायंकाळी पावणे पाच ते पावणे सहा या वेळेमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र बॅच फक्त master mind scholarship academy या ॲपमध्ये आहे. आणि म्हणूनच सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनी या नवोदयचा फॉर्म भरताना काळजी घ्या. मास्टर माइंडची सर्व टीम आपल्याबरोबर कायम आहे आणि ती कायम असणार आहे. आपल्याला जर काही अडचण असेल तर दिलेल्या या संपर्क क्रमांकावर आपण संपर्क करू शकता. अठ्ठ्याऐंशी तीस सोळा त्र्याऐंशी शहाऐंशी. Okay, thank you.